नमस्कार. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण अध्याय अठरावा, त्यांचे चिंतन. तैसे धर्म जात तितुके, जिये बुद्धीसी पातके, साच ते लटिके ऐसेची बुजे. अध्याय अठरावा, सातशे सव्वीस ओवीचं चिंतन. त्याचा अर्थ, शास्त्रामध्ये धर्माने वागण्यासाठी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्यांचा त्यांच्या उलट वागणे, किंबहुना ज्या गोष्टी शास्त्रानुसार धर्मानुसार केल्याच पाहिजेत त्याच गोष्टीला दूषणे लावणे, अशी ज्याची बुद्धी असते त्या बुद्धीला तामस बुद्धी असे म्हणतात. चिंतन. साधकाची माऊली संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज बुद्धीचे प्रकार सांगत असताना तामस बुद्धीचा व्यक्ती कसा असतो हे माऊली या ठिकाणी सांगतात. तामस बुद्धीच्या माणसांना खोटे तेच खरे वाटते, वाईट तेच चांगले वाटते. ज्याप्रमाणे चांगली माणसं ज्या वाटेने जातात ना ती वाट चोरासाठी वाट वाटते. रात्र ही सर्वांसाठी विश्रांतीची वेळ असते, पण राक्षसांना चोरांना ती कामाची वेळ असते. भाग्यहीन माणसांना सोन्याचा ढीग जरी मिळाला तरी तो त्याला कोळशाचा ढीग वाटतो. धन जवळ असूनही त्याला त्या धनाची किंमत कळत नाही. याचप्रमाणे शास्त्रांनी ज्या जीवन जगण्याच्या खऱ्या गोष्टी सांगितल्या आहेत ना, त्यांचा अर्थ समजून न घेता त्यांच्या उलट अर्थ काढून त्यानुसार जो माणूस वर्तन करतो, जो गुण सोडून दोषाला आपलंसं करतो, जो गुण सोडून दोषांना आपलंसं करतो, फार काही सांगावं जे वेद आणि शास्त्राने संतांनी योग्य ठरविलं आहे ना, त्या सर्वांना ज्याची बुद्धी अयोग्य समजते, प्रत्येक गोष्टीमध्ये जो शंका धरतो, प्रत्येक कार्यामध्ये दूषण बघतो, त्यातील उणिवा शोधतो, ही ज्याची प्रवृत्ती असते ना, ती प्रवृत्ती म्हणजेच तामस बुद्धीचे लक्षण होय.
यासाठी माऊली सांगतात, जे जे धर्माने वागण्यासाठी शास्त्राने जी संहिता लावून दिलेली आहे त्याच संस्थे संहितेला अनुसरून न वागतात तो नियम नियमाला बोट ठेवणारे किंवा त्यालाच खोटे समजणारे असे जे कोणी असतात ना, ते तामस बुद्धीचे लोक होत. त्यासाठी माऊलीने वरील ओवी वापरलेली आहे. तैसे धर्मजात जितुके जे बुद्धीसी पातके साच ते लटिके ऐसेची बुजे. खरं म्हणजे वाईट शिकवावं लागत नाही आणि चांगलं शिकवायला शिकवलं तरी समजत नाही, तिकडे आपले पाऊल पडत नाही. हे असं का होतं? याचं कारण म्हणजे आपल्या मनामध्ये येणारे वाईट विचार, आपल्या बुद्धीने घेतलेले वाईट निर्णय हा आपल्या प्रत्येक चांगल्या मार्गात अडचण निर्माण करतो. म्हणजेच माऊलींनी परमार्थाच्या वाटेवर चालत असताना आपल्याला सात्विक बुद्धीचे सात्विक बुद्धीनेच निर्णय घ्यावाचा असतो, कारण सात्विक बुद्धी ही नेहमी आपल्याला तारणारी असते. म्हणून तामस बुद्धीचा, राजस बुद्धीचा त्याग करा आणि सात्विक वृत्तीने शास्त्रानुसार आपले वर्तन करा. निश्चितच आपले कल्याण त्यात होणारच आहे. रामकृष्ण हरी. माऊली.